हाय हॅलो नमस्कार, मी तेजू स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या सगळ्या गोडताईंना नमस्कार. तर आज थोडासा टॉपिक वेगळा आहे आपला. तर वटपौर्णिमेची पूजा कशी करायची, त्याची विधी काय, माहिती काय, हे थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या तिथीला आहे, काय मुहूर्त आहे, हे सग सगळं काही व्यवस्थित सांगणार आहे. ज्या पण ताईंची पहिली वटपौर्णिमा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर आणि उपयोगी ठरणार आहे. आणि ज्यांची पहिलीच वटपौर्णिमा असेल त्यांनाही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, खूप त्यांची खूप अशी मदत होईल. चला तर वेळ न वाया घालवता मी व्हिडिओची सुरुवात करते. तर दोन हजार पंचवीसमध्ये वटपौर्णिमा ही दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर स्नान, दान आणि समापन विधी अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी केला जाईल. तर या वटपौर्णिमेचं महत्त्व असं आहे, या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. वटपौर्णिमेची पूजाविधी कशी असते ते मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. तर सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे, कारण लाल हा सौभाग्य सौभाग्याचा रंग आहे, तर त्यामुळे लाल रंगाचे वस्त्र अतिउत्तम. तर त्यानंतर वडाच्या झाडाला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं आणि फळं अर्पण करावी. नंतर वडाच्या झाडाभोवती धागा गुंडाळावा आणि सात फेरे घ्यावे. तर हे पतीच्या दीर्घायुष्यासाठी घेतले जाणारे सात फेरे. आणि त्यानंतर वडाच्या झाडाची परिक्रमा करावी, कथा किंवा मंत्रांचे पठण करावे आणि आरती करून उपवास सोडावा. अशी थोडक्यात पूजा विधी आहे. तर पूजेसाठी काय काय साहित्य लागतं तेही मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर एक तांब्याचा कलश, पंचामृत, पंचपात्र, चौरंग किंवा पाट, फुले आणि दुर्वा, हिरवे किंवा लाल रंगाचे वस्त्र, तुळशीपत्र, नाणी, वटसावित्री पूजेचे पुस्तक, अष्टगंध, हळदी कुंकू, फळे, फळांमध्ये आंबा स्पेशल, तर खडी साखर, गूळ, खोबऱ्याचे तुकडे, सुपाऱ्या, विड्याची पाने, तूप, बदाम, खारीक, ताम्हण, दूध साखरेचा नैवेद्य आणि सुतक. तर वटपौर्णिमेसाठी जो शुभ मुहूर्त आहे तो आहे हिंदू पंचांगनानुसार पौर्णिमा तिथी दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा वाजता समाप्त होईल. त्यामुळे वटसावित्री व्रत दहा जून रोजी ठेवलं जाईल, परंतु स्नान, दान आणि समापन विधी अकरा जून रोजी केली जाईल. त्यानंतर वटपौर्णिमेचं काय महत्त्व आहे आणि हा दिवस का वटपौर्णिमा म्हणून का साजरा केला जातो त्याचंही मी थोडक्यात महत्त्व सांगते. तर वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर आपल्या वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्यावे आणि उपवास करण्याचा संकल्प करा. वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी विशेषतः लाल रंगाचे कपडे घालावेत. याशिवाय सोळा अलंकार करण्याचेही विशेष महत्त्व आहे.
त्यानंतर ते सात्विक जेवण बनवावे. नंतर वडाच्या झाडाजवळ जा आणि पं पंचदेवता आणि भगवान विष्णू यांचे आवाहन करा. तीन कुश आणि तीळ घेऊन भगवान ब्रह्मा आणि देवी सावित्रीचे आवाहन करून ओम नमो ब्राह्मण सावित्री इहा गच्छ इहा इतिष्ठा सुप्रतिष्ठित भव मंत्राचा जप करा. पाणी, अक्षदा, हळदी कुंकू, तीळ, फुले, माळा, सुपारी इत्यादी अर्पण करा. तसेच परिक्रमा करताना एक कच्चा धागा घ्या आणि तो वडाच्या झाडाभोवती सात वेळा गुंडाळा. तथापि जर तुम्ही एकशे आठ परिक्रमा केली तर तो सर्वोत्तम मानली जाते. शेवटी काळे हरभरे खाऊन उपवास सोडावा. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी काही विशेष पद्धतीनं पूजा केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात सुख, समृद्धी आणि प्रेम वाढेल. हिंदू धर्मात वटपौर्णिमेच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी महिला निर्जल उपवास करतात आणि त्यांच्या पतींच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तसेच उपवासाची गोष्ट ऐकत असताना ती वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालते आणि त्याला दोऱ्याने बांधते. हिंदू धर्मामध्ये असे अनेक सण आहेत ज्यामध्ये पत्नी आपल्या पतीला दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. विवाहित महिलांसाठी वटपौर्णिमेच्या व्रत वटपौर्णिमेचं व्रत खूप महत्त्वाचं आहे. महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखासाठी हे व्रत पाळतात. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्येला हे व्रत पाळले जाते. वटपौर्णिमेचे व्रत देशभरात वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते, जसे की बडवा मास, बरगदाही, वट अमावस्या इत्यादी नावांनी ओळखले जाते. तर वटसावित्री व्रत सर्वप्रथम राजा अश्वपतींची कन्या सावित्री हिने तिचा पती सत्यवानासाठी पाळले. तेव्हापासून महिला आपल्या पतींच्या कल्याणासाठी वटपौर्णिमेचे व्रत पाळतात. धार्मिक श्रद्धेनुसार हे व्रत पूर्ण विधी आणि विधींनी पाळल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद मिळतात. तर मी सर्व काही माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि जर तुमच्या काही शंका असतील तर निश्चितपणे मला कमेंट करून सांगा. आणि ज्या ताईंची पहिलीच वटपौर्णिमा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर आणि खूप महत्त्वपूर्ण आहे, तर त्यांना नक्की शेअर करा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व ताईंचे मनापासून आभार. तर धन्यवाद.